प्रकाशवाटा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण येथे भौतिक भूगोलातील पृथ्वीवरील हवादाब पट्टे व गृह्य वारे, त्यातील हवादाब पट्टे जे पृथ्वीवर अस्तित्वात आहेत मेजर, त्याबद्दल आपण इथे डिस्कस करणार आहोत. तसं पाहता पृथ्वीवर सात प्रकारचे सात आपल्याला सात जे आहेत हवादाब पट्टे पाहायला मिळतात. सात हवादाब पट्टे पाहायला मिळतात. आपण पोलीस भरतीच्या दृष्टीनं एकदम डेप्थमध्ये जाणार नाही, पण ॲटलिस्ट तुम्हाला पृथ्वीवर कोणकोणते हवादाब पट्टे आहेत याची माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण बघितले की पृथ्वीवर सात प्रकारचे हवादाब पट्टे पाहायला मिळतात. सर्वात प्रथम आपण विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा याबद्दल बोलू. हा जो पट्टा आहे विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा, विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा जो आहे तो आपल्याला 5 डिग्री उत्तर आणि 5 डिग्री साऊथ यामध्ये पाहायला मिळतो. नंतर आपल्याला उत्तर गोलार्धात मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा जो आहे 35 डिग्री उत्तर ते 25 डिग्री उत्तर या दरम्यान पाहायला मिळतो. त्याच्यानंतर वर आहे उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा. उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा जो आहे 55 डिग्री ते 65 डिग्री यामध्ये पाहायला मिळतो. आणि सर्वात वर जो आहे किंवा एकदम नॉर्थ साईडला आहे तो ध्रुवीय जास्त दाबाचा पट्टा आहे. ध्रुवीय जास्त दाबाचा पट्टा आहे. आपण हे जे पट्टे आहेत ते कशा प्रकारे तयार होतात याच्या डेप्थमध्ये जाणार नाही. तर कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये विषुववृत्तीय तुम्हाला थोडंफार कमी प्रेशर पाहायला मिळतं. मध्य आपण जिथं जास्त शब्द वापरलेला आहे, जास्त शब्दामध्ये मध्य अक्षवृत्तीय जास्त दाब पट्टा झाला, ध्रुवीय जास्त दाब पट्टा झाला, इथं तुम्हाला प्रेशर जे आहे ते जास्त पाहायला मिळतं. हे मध्य अक्षवृत्तीय जे जास्त दाबाचे पट्टे आहेत हे दोन्ही साईडला, ह्याला तुम्हाला ह्याला आणखी एक शब्द वापरला जातो, हॉर्स लॅटिट्यूड. हॉर्स लॅटिट्यूड असं का बरं म्हटलं जात असेल तर काय होत होतं, मध्ययुगीन काळामध्ये ज्यावेळी जहाजावरून व्यापारासाठी घोड्यांना विकण्यासाठी नेलं जायचं होतं, ह्या पट्ट्यामध्ये अतिशय जास्त प्रेशर असल्यामुळे काय व्हायचं, जहाजे जे आहेत किंवा वाऱ्याची गती आहे एकदम स्तब्ध होत जायची आणि जहाजांना समुद्रातून पुढं पाण्यात जाणं अतिशय अवघड होत जायचं. आणि त्याचवेळी बऱ्याच वेळा काय व्हायचं, व्यापारी आपल्या जहाजाचं वजन कमी करण्यासाठी हे घोडे जे आहेत ते पाण्यात टाकत असत. त्यामुळे त्यांना हॉर्स लॅटिट्यूड किंवा हॉर्स म्हणजे घोडे, हॉर्स लॅटिट्यूड म्हणलं जायचं. आता आपल्याला माहीत आहे की जेही वारे वाहतात, आपण थोडं वाऱ्याबद्दलही पाहू, परमनंट विंड किंवा गृह्य वाऱ्यांबद्दल थोडं पाहू, ते कसे तयार होतात. आपल्याला माहीत पाहिजे की कुठलेही जी वारं वाहण्यासाठी वारं जे वाहतं, वाऱ्याची वाहतूक होते ते high pressure to low pressure होते, right? High pressure to low pressure होते. मग ह्यामध्ये काय होतं, जिथे जास्त दाबाचे पट्टे आहेत त्या दाबाकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे तुमचं वारं फिरणं चालू होतं. त्यामुळं काय होतं, इथं जास्त दाबा पडून आता इथं पहिलं मध्य अक्षवृत्तीय कसा आहे, जास्त दाबाचा पट्टा आहे आणि विषुववृत्तीय कसा आहे, कमी दाबाचा पट्टा आहे. त्यामुळं मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून तुम्हाला जे वारे आहेत विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे जाताना बघायला मिळतात. यालाच आपण पूर्वीय वारे म्हणतो. वाऱ्याची दिशा ही तुमच्या ज्या डायरेक्शननं वारं व्हायला चालू होतं त्या वाऱ्याचं नाव पर्टिक्युलरली ज्या डायरेक्शननं वारं व्हायला चालू होतं त्यावरून ठेवलं जातं. ह्या केसमध्ये कसं वाऱ्याचं तर जर ओरिजिन बघितलं तुम्ही पूर्वेकडून होत आहे म्हणून याचं नाव पूर्वीय वारे. यांनाच काय म्हटलं जातं, व्यापारी वारेही म्हटलं जातं. यांनाच व्यापारी वारे असेही म्हटले जाते. कळलं? त्याच्यानंतर आपण बघितलं की जास्त दाबाच्या पट्ट्याकडून आणखी एक वारं वाहतं, पश्चिमी वारे. ते कुठे, मध्य अक्ष जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहतात. हे तुम्हाला पश्चिमी वारेही माहीत पाहिजे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला ध्रुवीय वाऱ्यांबद्दल ही माहीत पाहिजे, राईट? तर ध्रुवीय वारे कोणते आहेत? पूर्वीय वारे किंवा व्यापारी वारे, पश्चिमी वारे, त्याचबरोबर ध्रुवीय वारे ही कशाची एक्झाम्पल आहेत? गृहीय वाऱ्यांची एक्झाम्पल आहेत. आज आपण इथंच थांबतोय. Have a good day.